करणी बाधा, वाईट शक्तींचा त्रासातून सुटका करण्यासाठी किंवा सुखी समृद्ध होण्यासाठी दत्त महाराजांची भक्ती कशा प्रकारे करायची ते आपण पाहणार आहोत. रोज सकाळी शुचिर्भूत होऊन घरातील देवपूजा आटपून 2 अगरबत्ती एका ताटामध्ये लावाव्यात व आसनावर बसून त्या अगरबत्ती संपेपर्यंत महाराजांचे मंत्र म्हणावे. तर महाराजांचा मंत्र कोणता? तर ओम श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे, किंवा ते जमत नसेल तर गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असा कोणताही दत्त महाराजांचा मंत्र म्हणावा व जे अगरबत्तीची रक्षा ही जमिनीवर न पडता एका ताटामध्ये पडावी अशा प्रकारे उदबत्ती लावावी व रक्षा म्हणजेच भस्म म्हणून वापर करावा. ते भस्म हातात घेऊन महाराजांना विनंती करावी, महाराज या भस्मामध्ये शक्ती द्या जेणेकरून आमच्या घरातील वाईट शक्ती निघून जाऊ द्या व ते भस्म आपल्या कपाळावर लावावे. घरात व घराच्या चौकटीत ते भस्म टाकावे. अशा प्रकारे दत्त महाराजांची भक्ती चालू ठेवावी. त्या काळात दत्त महाराजांच्या मंदिरात जावे, त्यांच्यावर श्रद्धा ठेवावी. महाराज तुम्ही सर्व काही आहात, तुम्हीच आमचे मायबाप आहात, तर तुम्हीच आमचे तारण आहार आहात. आजपासून जे चांगले वाईट काही होईल ते तुम्हीच पाहाल, आम्ही तुमच्या पायी शरण आलो. अशा प्रकारे दत्त महाराजांच्या वरती श्रद्धा व्हावी, कारण आपली भक्तिभाव असेल त्याप्रमाणे महाराज आपल्याला तारणार आहेत. काही लोकांना लगेच फरक पडायला लागतो तर काहींना थोडा वेळ लागतो. ज्यांच्या याच्यापेक्षा घरात मोठा त्रास असेल तर महाराजांचा घरच्या घरी अभिषेक करणे. प्रत्येक गुरुवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर 3:30 ते 7 वाजेपर्यंत घरात स्वतः अभिषेक करणे. त्या काळात नक्की दत्त महाराज आपल्या घरी येतात, परंतु घरी अभिषेक करण्यापूर्वी दत्त महाराजांच्या गाणगापूर किंवा नरसोबाची वाडी येथे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोट येथे जाऊन महाराजांना साकडे घालण्याची गरज आहे. त्यांना हात जोडून सांगावे लागेल की महाराज आम्ही आजपासून तुमच्या घरी अभिषेक करणार आहोत, तर आमच्या घरी येऊन अभिषेक स्वीकार करावा. स्वतः घरच्या घरी अभिषेक कसा करावा हे आमच्या चॅनेलवर म्हणजे Bhakti Saar SP या चॅनेलवर दाखवले आहे, ते पहा. किंवा मोठा त्रास असेल तर गुरुदेव दत्त मोराळे यूट्यूबवरती सर्च करा, ते व्हिडिओ पहा व त्यांनी दिलेल्या नंबरवर फोन करा. त्यांच्या नियमांचे पालन करा. तेथे जाऊन भेटा. फोनवरून त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. मगच मोराळे येथे जाऊन तुम्ही त्रासमुक्त होऊ शकता. ओम श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर.